नमस्कार, मी आकांक्षा. स्वागत आहे आपलं प्रादेशिक बातमीपत्रामध्ये. बघूया काही महत्त्वाच्या बातम्या. आमगाव शहरातील अनेक नगरात पाणी वाहून जाणारे गटारे, नाले बांधकाम झाले नसल्याने अगोदरच घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यातच पावसाच्या पाण्याने नगरात पाणी साचले आहे. त्यामुळे सर्व नगरे जलमय झाले आहे. पाणी साचल्याने अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे, परंतु स्थानिक प्रशासन मात्र निद्रावस्थेत असल्याचे निदर्शनास आले असल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. स्थानीय रेणुका नगरमध्ये रात्री झालेल्या पावसामुळे रस्तेच बुडले, तर दुसरीकडे अनेक घरांमध्ये पाणी शिरले होते. नागरिकांनी स्वतः पाणी बाहेर काढण्यासाठी कसरत घेतली. शहरातील अनेक नगरात सांडपाणी व्यवस्थापन नसल्याने पावसाळ्यात नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, अन्यथा नागरिक आंदोलनास प्रेरित होतील, अशी माहिती नगर परिषद संघर्ष समिती सदस्यांनी दिली आहे. MAHANEWS7 साठी यशवंत मानकर, आमगाव. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील पिपरिया पेठ ते रामटेक गड मंदिर परिसरापर्यंत रोपवे बांधण्यात सोशल मीडियावर बॅनर युद्ध सुरू झाले असून आमदार आशिष जयस्वाल यांनी रोपवेबाबत खुलासा करण्याकरिता विरोधी नेत्यांना चर्चेला खुले आव्हान दिले आहे. 30 जुलै रोजी रामटेक येथील गांधी चौक परिसरात रोपवे संदर्भात विरोधी पक्षांचे नेते आणि नागरिकांनी आयोजित केलेल्या सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्या संदर्भात आमदार आशिष जयस्वाल यांनी 1 ऑगस्ट रोजी सोशल मीडियाच्या माध्यमातून रोपवेच्या विरोधी नेत्यांना खुले आव्हान दिले आहे. सामाजिक कार्यकर्ते राहुल कोठेकर यांच्यासह काँग्रेसचे रामटेक शहर कमिटीचे अध्यक्ष दामोदर धोपटे आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे रमेश कारामोरे हे आव्हान स्वीकार करणारे बॅनर सोशल मीडियावर टाकत आहेत. पिपरिया पेठ ते रामटेक गड मंदिर परिसरापर्यंत बांधण्यात येणाऱ्या रोपवेवरून पक्ष आणि विरोधक आमने सामने आले असल्याचे चित्र सध्या निर्माण झालेले दिसत आहे.
आशीष जायसवाल द्वारा दिए गए खुले चुनौती का स्वीकार करता हूँ। दिनांक 30 तारीख को गांधी चौक रामटेक में एक चर्चा का आयोजन किया गया था। उस चर्चा का विषय पिपरिया पेठ रामटेक से गढ़ मंदिर रामटेक तक होने वाले रोपवे का निर्माण हेतु जगह जो गलत सुनिश्चित की गई है, उस विषय पर उस चर्चा को सर्वपक्षीय सर्व जनता के सामने आमंत्रित किया गया था। उस सभा के अंदर में, उस चर्चा के अंदर में आशीष जायसवाल जी आए नहीं और उसके बाद उन्होंने सोशल मीडिया के माध्यम से जो है वो जगह सही है, उसी जगह से रोपवे बनेगा, ऐसी जिद दिखाते हुए रामटेक के जिन लोगों ने उनका उस विषय, उस जगह संबंधी विरोध दर्शाया था, उनको खुली चुनौती की है। उस चुनौती को हम लोग स्वीकार करते हैं। जगह आपकी रहेंगी, समय आपका रहेगा, आप जब बोलेंगे तब हम आपके साथ में बैठ के उस विषय पे चर्चा करने के लिए तैयार हैं।
MAHANEWS7 करिता प्रतिनिधी पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
समुद्रपूर तालुक्यातून अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गिरड सर्कलमधील मोहगाव या गावात अतिवृष्टीने मालनबाई राऊत यांचे घर सततच्या पावसामुळे उद्ध्वस्त झाले. यामध्ये त्या किरकोळ जखमी झाल्या असून त्यांचे प्राण वाचवण्यात आले आहे. घटनेची तात्काळ माहिती मिळाल्यानंतर प्रदेश सरचिटणीस अतुलभाऊ वांदिले यांनी घटनास्थळी जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. त्यांना मदत म्हणून 10,000 रुपयांची मदत केली. तहसीलदारांना फोन करून या सर्व नैसर्गिक घटनेची जबाबदारी घेऊन मदत करावी अशी विनंती केली. त्यांनी सांगितले की यावेळी माझ्या समवेत जिल्हा सरचिटणीस शरद ठाकरे, जिल्हा सरचिटणीस सुभाष चौधरी, समुद्रपूर तालुका उपाध्यक्ष मंगेश गिरडे, समुद्रपूर युवक तालुका अध्यक्ष तुषार थोटे व मोहगाव गावातील नागरिक उपस्थित होते. महान्यूज 7साठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा. जिल्ह्यातील पाचही विधानसभेच्या जागावर आम आदमी पार्टी आपले स्वतंत्र उमेदवार उभे करणार असल्याची माहिती जिल्हा संयोजक कैलाश प्राणजळे, महानगर अध्यक्ष अल्हाज मसूद अहमद यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. देशात पंजाब व दिल्ली या राज्यात जनतेने आम आदमी पक्षाला स्पष्ट बहुमत दिले. सरकार स्पष्ट बहुमतात असल्याने पंजाब आणि दिल्लीतील जनतेला 200 युनिटपर्यंत मोफत वीज, शिक्षण मोफत, आरोग्याच्या सोयी सुविधा सर्व मुलांना मोफत, आंतरराष्ट्रीय सारख्या दर्जेदार शिक्षण, पिण्यासाठी स्वच्छ पाणी, महिलांना मोफत बसप्रवास, घरपोच धान्य पुरवठा, वृद्धांसाठी तीर्थयात्रा व भ्रष्टाचारमुक्त शासन निर्माण करून आम आदमी पक्षाला शक्य झाले आहे. आम आदमी पक्ष प्रखर राष्ट्रनिष्ठा, देशभक्ती व प्रामाणिक कार्यकर्ते व नेते असलेल्या लोकांचा पक्ष आहे. पंजाब दिल्लीतील लोकांना ज्या सुविधा मिळाल्या त्या सर्व सुविधा सोयी ते सरकार महाराष्ट्रातील जनतेला मिळाले पाहिजे. महाराष्ट्र सुद्धा दिल्ली, पंजाब या राज्यांद्वारे आला पाहिजे. म्हणून आगामी विधानसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्रातील 288 जागा लढवण्याचा निर्धार आम आदमी पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष अजित फाटके पाटील, महाराष्ट्र राज्याचे सहप्रभारी गोपाल इटालिया व राज्य संघटन सचिव मनीष मोडक यांनी केला आहे. उमेदवारी जाहीर करताना प्रथम प्राधान्य पक्षातील सक्षम उमेदवार यांनी दिले जाणार असल्याचे सांगितले. उमेदवारी जाहीर करताना प्रथम प्राधान्य पक्षातील सक्षम पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना दिले जाईल. ज्या ठिकाणी जागा उपलब्ध असल्यास सक्षम उमेदवार निवडणीचा विचार पक्षश्रेष्ठी करेल व त्यांची उमेदवारी घोषित ठरेल, असे आजच्या पत्रकार परिषदेत जिल्हा संयोजक कैलाश प्राणजाळे व महानगर अध्यक्ष अल्हाज मसूद अहमद खान यांनी कळवले. या पत्रकार परिषदेत ज्ञानेश्वर साखरकार, दर्पण खंडेलवाल, प्रदीप कुमार गवई, गजानन सुदूरकले इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. महान्यूज 7साठी गुलाम मोहसिन, अकोला. वेळ झाली आहे इथेच थांबायची. बघत रहा mahanews 7. नमस्कार.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopaedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए नागपुर के सबसे सस्ते हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. Our address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. Our contact number 7558387079 और 9423105824.